शिवकाळात स्वराज्य बळकट करण्यासाठी आणि परकीय सत्तांवर वचक ठेवण्यासाठी महाराजांनी अनेक आश्चर्यकारक जलदुर्ग उभारले. हे भर समुद्रातील जलदुर्ग पाहून महाराजांचा दृष्टिकोन अथांग पसरलेल्या सागराप्रमाणे वाटायला लागतो. स्वराज्याचे हे जलदुर्ग मजबूतीने राखण्यासाठी महाराजांनी किनारी दुर्ग सुद्धा उभारले. सुवर्णदुर्गाला तर फतेदुर्ग, कनकदुर्ग आणि गोवागड यासारख्या किनारी दुर्गांचं कवच घालण्यात आलं आणि बाकीची कसर भरून काढली ती जवळच असणाऱ्या डोंगरी किल्ल्यांनी. गरजेला रसद आणि दारुगोळा पुरवता यावा म्हणून महाराजांनी डोंगरी किल्ले सुद्धा मजबूत केले. मागच्या दोन भागात आपण हे दोन्ही प्रकारचे किल्ले पाहिले आणि आजच्या भागात आपण पाहणार आहोत महाराजांनी भर समुद्रात साकारलेला अद्भुत आविष्कार, किल्ले सुवर्णदुर्ग. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी स्वागत करतो तुमचं Marathi Factor मध्ये. सह्याद्रीमधल्या डोंगरी किल्ल्यांवरती आपली पकड मजबूत केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची नजर गेली ती समुद्र किनाऱ्यावरती. कारण स्वराज्य जर बळकट आणि मजबूत करायचं असेल तर समुद्र किनारा सुरक्षित असणं फार गरजेचं होतं आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी या भर समुद्रामध्ये अक्षरशः जलदुर्गांची साखळीच उभारली. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, खांदेरी यासारखे किल्ले महाराजांनी समुद्रामध्ये उभारले. आणि असाच एक जलदुर्ग पाहण्यासाठी आज आपण आलोय Dapoli जवळच्या हर्णे या बंदरावरती. होय मित्रांनो, आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये आज आपण पाहणार आहोत किल्ले सुवर्णदुर्ग. दस्तूर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला बांधल्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळते आणि आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये हाच किल्ला मित्रांनो आपण पाहणार आहोत. सुवर्णदुर्गाला भेट देण्यासाठी आपल्याला Dapoli पासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हर्णे या बंदरावरती यावे लागते. या बंदरावरून स्थानिक बोटींच्या साहाय्याने आपण किल्ल्याकडे वाटचाल करू शकतो. समुद्राच्या लाटांना न जुमानता सुवर्णदुर्गाकडे चाल करणारी ही बोट विलक्षण समाधान देत होती. किल्ला पाहण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त एक तासाचा वेळ दिला जातो, कारण किल्ल्याजवळ बोटींना धक्का नसल्याने पाण्याला भरती येण्या अगोदर आपल्याला किल्ला सोडावा लागतो.
भर समुद्रातील महाराजांची ही निर्मिती क्षणभर आपली नजर खिळवून ठेवते. जवळपास वीस मिनिटाच्या प्रवासानंतर आपण किल्ल्याजवळ पोहोचतो. आपण पोहोचलोय सुवर्णदुर्ग या किल्ल्याच्या समोर. फायनली खूप रिक्वेस्ट करून आणि त्यांना म्हणवून खरं तर ही किल्ल्याची सफर आपली सुरू झालेली आहे. <laughs> आणि हा छोटा मावळा इकडं खूप जल्लोषात <laughs> जोशात. होडीतून उतरून काही अंतर पुढे गेल्यावर समोर किल्ल्याचा भव्य असा महादरवाजा दिसायला लागतो. उभ्या असलेल्या प्रचंड बुरुजाच्या मध्ये सहजपणे न दिसणारा हा दरवाजा गोमुखी आकारात बांधला आहे. गोमुखी प्रवेशद्वार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग स्थापत्यशास्त्राचं एक वैशिष्ट्य मानलं जातं. बाजूच्याच भिंतीवर हनुमानाचं एक शिल्प सुद्धा दिसून येतं आणि इतर कोणत्याच किल्ल्यावर न दिसणारं कासव या प्रवेशद्वारावर पाहायला मिळतं. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी असणाऱ्या देवड्या सुद्धा दिसून येतात. इथूनच तटबंदीवर जाण्यासाठी छोटासा दगडी जिना सुद्धा आहे आणि अशा पद्धतीने आपला गडप्रवेश होतो. किल्ल्याला लाभलेल्या विस्तृत फांजीवरून दुर्ग भ्रमंती करताना एक वेगळाच आनंद मिळत होता. सुवर्णदुर्गचा सुवर्णयोग साधलेला आहे मित्रांनो, त्यामुळे आज मी खुश आहे आणि छान वाटतं इकडे एक तटफेरी करताना खूप छान आहे. आणि भले मोठे आपल्याकडे इथे बुरुज पाहता येतात मित्रांनो, खूप छान आहे, खूप छान. हे बघा तुम्हाला दाखवतो, या जंगीची ठेवण बघा, इकडे असा खोलगट भाग केलेला आहे, टेपर भाग केलेला आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण तोफीची दिशा बदलू शकतो आणि त्यामुळे आपण जास्त एरिया कव्हर करू शकतो. किल्ल्याच्या पश्चिमेला निमुळत्या टोकावर एक दारुगोळा कोठार आपल्याला पाहता येतं. त्याचबरोबर तटबंदीच्या उंचीचा अंदाज सुद्धा आपल्याला घेता येतो. पण आपल्या स्वराज्यामध्ये बरेचसे वीर योद्धे होऊन गेले आणि त्यापैकीच एक म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. समुद्रावरचा शिवाजी असा त्यांचा उल्लेख केला जायचा. तर ते पराक्रमी होते आणि त्यांच्या पराक्रमाची सुरुवात याच किल्ल्यावरून झाली मित्रांनो. तर ती स्टोरी नक्की काय आहे ती मी तुम्हाला सांगतो. सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जंजिरेकर सिद्धीने सुवर्णदुर्गाला वेढा घातला. सुवर्णदुर्गाच्या तिन्ही बाजूने आरमार आणि जमिनीच्या बाजूने सैन्याची भली मोठी फळी उभारून सिद्धीने किल्ल्याची नाकेबंदी केली. सिद्धीने मोठ्या शिताफीने किल्ल्याच्या किल्लेदाराला आपल्या बाजूला वळवून घेतले. किल्लेदार फितूर होऊन किल्ला सिद्धीच्या ताब्यात देणार आहे ही गोष्ट किल्ल्यात असणाऱ्या कान्होजी आंग्रे या तरुणाला मान्य नव्हती. त्याने रातोरात आपल्या सहकारी मित्रांना सोबत घेऊन किल्लेदारालाच अटक केली आणि किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर कान्होजींनी सरळ किल्ल्याबाहेर पडून सिद्धींवर हल्ला केला, पण दुर्दैवाने तो बेत फसला आणि कान्होजीसहित सर्वजण सिद्धीच्या कैदेत सापडले. परंतु कान्होजी सिद्धीच्या कैदेतून कसेबसे निसटले आणि त्यांनी सुवर्णदुर्ग गाठला. गडावर येताच त्यांनी पुन्हा नव्या जोमाने किल्ला लढवला. मराठ्यांच्या या चिवट लढ्यापुढे सिद्धीला माघार घ्यावी लागली. कान्होजीच्या या पराक्रमाबद्दल छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना सुवर्णदुर्गाची किल्लेदारी दिली. आज सुद्धा हा सुवर्णदुर्ग कान्होजींच्या त्या पराक्रमाची साक्ष देत निधड्या छातीने भर समुद्रात उभा आहे. अथांग समुद्राच्या लाटांना आव्हान देत आजही तो लढत आहे.
मित्रांनो, या किल्ल्यावर येण्यासाठी जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने चांगले आहेत, कारण की भरती असो किंवा ओहोटी दोन्ही वेळेत आपण या किल्ल्यावरती आरामात फिरू शकतो. पण आता मे महिन्यामध्ये झालं आहे काय की भरतीचं पाणी वाढतं आणि त्यामुळे तुम्हाला भरती आणि ओहोटी याचं त्या वेळेचं नियोजन साधावं लागतं आणि तेव्हाच तुम्ही किल्ला पाहू शकता. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, चौकशी करून कन्फर्म करूनच या किल्ल्याचं प्लॅनिंग तुम्ही करा. इथे भले मोठे दोन पाण्याचे टाके दिसत आहेत. आता पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पूर्ण हिरवं झालं आहे, पण खूप मोठा पाण्याचा साठा इथं आपण पाहू शकतोय बघा. आणि तटबंदी बघा कुठून बांधले, किती उंच तटबंदी आहे.
पाण्याच्या टाक्या शेजारीच किल्ल्यावरील दुसरं दारुगोळा कोठार पाहता येतं.
मित्रांनो, तटबंदीची उंची बघा किती खोल आहे आणि इकडे एक छोटासा दरवाजा आपल्याला बाहेर घेऊन जातो. मित्रांनो, हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला असा उल्लेख आपल्याला डचांच्या एका रजिस्टरमध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर एक्क्याण्णव कलमी बखर यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनीच हा किल्ला बांधल्याचा उल्लेख आहे. तिथं असं लिहिलं आहे की हर्णे बंदरासमोर Shivaji Maharaj एक अत्यंत मजबूत किल्ला बांधतायत आणि जर आपण पाहिलं तर हर्णे बंदरासमोर फक्त हाच किल्ला आहे.
महाराजांच्या या किल्ल्यावर भरपूर पाण्याचे टाके दिसून येतात. किल्ल्याच्या उत्तरेला तीन मोठमोठे पाण्याचे टाके आहेत, तर महादरवाजाच्या अगदी जवळ सुद्धा एक पाण्याचं टाकं दिसून येतं. त्याचप्रमाणे पूर्व तटबंदी शेजारी एक पाण्याचं बांधीव टाकं आपल्याला पाहायला मिळतं. किल्ल्याला लाभलेली भक्कम तटबंदी आणि त्यामध्ये असणारे जंग्या व बुरुज किल्ल्याला अभेद्य बनवतात. वेळेची मर्यादा लक्षात घेता एक तासाभरातच आपल्याला जड मनाने किल्ल्याचा निरोप घ्यावा लागतो. पण इथला अनुभव शिवभक्तांना एक आत्मिक समाधान देऊन जातो, हे मात्र तेवढंच खरं.
मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.